Doctor की दहशतवादी गुजरात ATSचं एक थरारक ऑपरेशन. नमस्कार, मी आहे ओंकार आणि आपण पाहताय Digital Kesari. एका डॉक्टराकडे सापडलं असं काही जे औषध नव्हतं तर विष होतं. हो, तुम्ही बरोबर ऐकलात. भारतात एक डॉक्टर पकडला गेलाय जो बनवत होता जहर आणि आता संपूर्ण ATS त्या ठिकाणी सावध झालेली आहे. गेल्या काही महिन्यात भारतभरात दहशतवादी कारवायांचे धागेदोरे उलगडायला सुरुवात झालेली आहे. दिल्ली, हैदराबाद, उत्तर प्रदेश आणि आता गुजरात, सगळीकडून एकाच प्रकारची माहिती येते आणि या माहितीचं जाळं एका माणसापर्यंत पोहोचलं, ते म्हणजे डॉक्टर सय्यद अहमद. नाव डॉक्टरांचं, पण काम देशाच्या विरोधात. ATS म्हणजेच अँटी टेररिझम स्क्वॉडने त्याच्यावरती नजर ठेवली होती. बऱ्याच दिवसापासून त्याच्या हालचाली, पैशांचा मागोवा, संपर्क असलेले नंबर, सगळं काही ट्रॅक होत होतं. आणि मग आला तो दिवस. गुजरात ATSने अचानक सर्च ऑपरेशन सुरू केलं आणि डॉक्टर सय्यद अहमदला अटक केली. त्याच्याबरोबर त्याचे दोन साथीदार सुहेल आणि आझाद यांनाही पकडलं गेलं आहे. आता थांबा, इथंच सगळ्यात मोठा धक्का गुजरात ATSला बसला. दोन पिस्तुलं, काही शेकडो काडतुसे आणि जवळपास 4 लिटर कॅस्टर ऑइल म्हणजेच एरंडल तेल. पहिल्यांदा सगळ्यांना वाटलं हे काही सामान्य तेल असेल, पण तपासात माहिती समोर आली की या तेलाचं केमिकल प्रोसेसिंग करून तयार होऊ शकतं रिसिन नावाचं प्राणघातक विष. फक्त काही थेंबही त्याची माणूस काही क्षणात संपवू शकतो. हे विष जागतिक स्तरावरती मास डिस्ट्रक्शन वेपन म्हणून ओळखलं जातं. ATSला या प्रकरणाचा दुवा सापडला चीन आणि मध्य पूर्व देशांशी. या डॉक्टरानं चीनमध्ये शिक्षण घेतलं होतं आणि तिथून परतल्यानंतरनं त्याचे संपर्क काही संशयास्पद गटांशी वाढले. त्याने ऑनलाईन काही केमिकल्स आणि उपकरणं मागवली होती, ज्यांचा वापर विषारी पदार्थ तयार करण्यासाठी होतं. तपासात कळलं की ही टीम देशात दहशतवादी हल्ल्याची तयारी करत होती. काही मोठ्या शहरांच्या लोकेशन त्यांच्या फोनमध्ये सेव्ह होती आणि एक फाईल होती Mission India. पोलिसांचा संशय आहे की हे लोक केमिकल टेरर अटॅकचं प्लॅनिंग करत होते. आता प्रश्न उठतो, डॉक्टरांसारखा शिक्षित माणूस असं का करत होता? ज्याचं काम जीव वाचवणं आहे तो जीव घ्यायच्या मार्गावर का गेला? इथंच सुरू होते माइंड प्रोग्रॅमिंगची. सोशल मीडियावरील काही गुप्त चॅट ग्रुप्समध्ये अशा लोकांना ब्रेन वॉश केलं जातं. त्यांना सांगितलं जातं की हे काहीतरी मोठं आणि पवित्र करतायत, पण खरी गोष्ट असते ते इतरांच्या हातातली प्यादी असतात. आजचं हे प्रकरण म्हणजे फक्त एक उदाहरण आहे. देशाच्या आत बसून भारतीय नावाने चालणाऱ्या काही लोकांचा हेतू काय आहे हे विचार करण्यासारखं आहे. आणि या सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे सामाजिक माध्यमांवर दिसणाऱ्या प्रत्येक गोष्टीवर विश्वास ठेवणं आणि अज्ञात लिंक्सवर क्लिक करणं हेच या प्रकारचं ब्रेन वॉशचं पहिलं पाऊल असतं. म्हणून जागरूक राहा, माहिती पडताळा आणि देशाच्या सुरक्षिततेसाठी सावध राहा. कारण एक डॉक्टर जर दहशतवादी बनू शकतो, तर एक सामान्य माणूसही देश रक्षक बनू शकतो. फक्त मन जागं असलं पाहिजे. ही होती आजची डिजिटल केसरीची खास रिपोर्ट. अजून असेच धक्कादायक खुलासे जाणून घेण्यासाठी डिजिटल केसरीला फॉलो करा, लाईक करा, शेअर करा आणि यूट्यूबवर देखील सबस्क्राईब करायला विसरू नका. जागरूक भारत, सुरक्षित भारत. जय हिंद. पुन्हा भेटूया, तत्पूर्वी धन्यवाद.